बुलढाण्यात बुलेट राजावर जिल्हा वाहतूक शाखेची करडी नजर, अनेकांना दंड करून मॉडिफाय सायलेन्सर बदलायला लावले. बुलढाणा शहरात अनेक तरुण बुलेट घेऊन फिरतात. त्यापैकी काहींचा त्रास अनेक नागरिकांना होतो, कारण त्या बुलेटचा सायलेन्सर मॉडिफाय केलेला असतो आणि त्यामुळे कर्कश आवाज आणि फटाके फोडले जातात, ज्याने ध्वनी प्रदूषण होतो. अशाच बेलगाम बुलेट राजावर बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेची करडी नजर असून आतापर्यंत अनेक बुलेट चालकावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. बुलेट चालवणे गुन्हा नाही, परंतु त्याच्या सायलेन्सरला मॉडिफाय करणे हा मोटर अधिनियमानुसार गुन्हा आहे. त्यासाठी दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. असे असताना देखील अनेक तरुण बुलेटच्या सायलेन्सरला मॉडिफाय करतात. त्याद्वारे निघणाऱ्या कर्कश आवाजामुळे नाहक नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. ही बाब लक्षात घेत बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी अशा मॉडिफाय केलेल्या बुलेटवर कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतर बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेने आज 19 डिसेंबर रोजी शहरातील विविध ठिकाणी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 28 बुलेट राजावर कारवाई केली आहे. इतकेच नव्हे तर जागेवरच त्यांना दंड आकारून मॉडिफाय केलेले सायलेन्सर काढायला लावले. ही मोहीम अशी सुरू राहील, अशी माहिती बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख PI Hemant Thackeray यांनी दिली आहे.
त्यावरती कारवाई करण्यात आली होती, नेमकी काय त्यामागचा उद्देश?
आपल्या बुलढाणा शहरात असं निदर्शनास आलं होतं की खूप मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावून बुलेट किंवा इतर काही वाहनं फिरत आहेत, तर याचा खूप समाजाला त्रास आहे. विशेषतः विद्यार्थी, पायी चालणारे, वृद्ध नागरिक किंवा दवाखाना परिसरात पेशंट यांना खूप त्रास होतो. या अनुषंगाने आम्ही ही मोहीम हाती घेतलेली आहे. यामध्ये जे काही सायलेन्सर मूळ कंपनीने दिलेलं असतं ते बदलून आणि मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावले जातात किंवा काही लोक ट्रिपल सीट बेशिस्त वाहतूक करतात, म्हणजे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात. त्याविरुद्ध आम्ही हे विशेष मोहीम घेतलेली आहे आणि यामध्ये कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
एकूण किती गाड्यांवरती कारवाई केली जाते?
आतापर्यंत जवळपास 28 गाड्यांवर कारवाई झालेली आहे आणि यापुढे देखील आमची ही मोहीम चालूच राहणार आहे.